आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
गावठी वाहतुकीद्वारे अवैधरित्या गोवंशांची तस्करी करणाऱ्या टोळीवर अमरावती ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई करून एक ट्रक जप्त केला असून त्यातून 48 गोवंश जनावरे जिवंत अवस्थेत सोडविण्यात आली आहेत. 14 सप्टेंबर रोजी रात्री उशिरा मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अमरावती जिल्ह्यातील मोझरी जाम रोडवर नाकाबंदी केली. त्यावेळी संशयास्पद ट्रकची झडती घेतली असता मोठ्या प्रमाणावर गोवंश जनावरे वाहतूक करताना आढळून आली. या ट्रकसह 48 जनावरे ताब्यात घेण्यात आली आहेत. जप्त जनावरांची किंमत अंदाजे 30 लाख रुपये तर ट्रकची किंमत 20 लाख रुपये असून एकूण 50 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई करताना उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल काळे व त्यांचे सहकारी पथक उपस्थित होते. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी सांगितले की गोवंश तस्करी करणाऱ्यांविरोधात कडक पावले उचलली जातील आणि अशा अवैध वाहतुकीला आळा घालण्यासाठी सातत्याने कारवाई करण्यात येईल. या धडक कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून पोलिसांच्या तत्परतेचे कौतुक होत आहे. अमरावती ग्रामीण पोलिसांची ही कारवाई चर्चेचा विषय ठरली आहे. बघत रहा Aapla Maharastra news, दिशा परिवर्तनाची. वैभव मुंदे.